श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दर गुरुवारी स्वामी समर्थांची सेवा कोणती व कशी करावी, गुरुवारी आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा, गुरुकृपा आणि मन शांती प्राप्त होते. जर तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल किंवा दत्तगुरूंची कृपा तुम्हाला प्राप्त करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, दर गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करून पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे, कारण पिवळा रंग हा गुरुतत्वाचा रंग मानला जातो. त्यानंतर देवपूजा करून शांत चित्तेने गुरुचरित्रातील 14वा व 18वा अध्याय वाचावा. तुम्ही हे अध्याय सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार तुम्हाला शक्य होईल तेव्हा कधीही वाचू शकता. तसेच स्वामी चरित्र सारामृताचे वाचन आपल्याला दर गुरुवारी करायचे आहे. हे वाचन केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात आणि गुरु मार्गदर्शन मिळते. दर गुरुवारी आपल्याला स्वामींना साखर, गूळ, पेढे किंवा कोणताही गोड नैवेद्य दाखवायचा आहे. गोड नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा व समाधान वाढते. आपल्याला गुरुवारी केस धुवायचे नाही. दर गुरुवारी शक्यतो वाद, राग, नकारात्मक विचार टाळावेत. दर गुरुवारी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. हळदीच्या लेपनाने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, सकारात्मक शक्तीची वाढ होते. संध्याकाळी किंवा पूजेनंतर घरामध्ये कापूर जाळावा. कापूर जाळल्याने वातावरण शुद्ध होते आणि सूक्ष्म नकारात्मक शक्ती दूर जातात. त्यानंतर स्वामी समर्थांची व दत्तगुरू महाराजांची आपल्याला आरती करायची आहे. 11 माळ स्वामी समर्थ जप करावा, तसेच तारक मंत्राचा जप करावा. या मंत्राने गुरुबळ प्राप्त होते. त्यानंतर दर गुरुवारी आपल्याला स्वामी समर्थ व दत्तगुरूंच्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा आहे. प्रथम पाण्याने अभिषेक घालून त्यानंतर दुधाचा अभिषेक घालायचा आहे.
मूर्तीवरती आपल्याला पिवळे फुलं अर्पण करायचे आहेत. अत्तर लावून अष्टगंध लावावा. हे सर्व अर्पण केल्याने भक्ती अधिक दृढ होते. त्यानंतर तुळशीला कच्चे दूध अर्पण करावे. तुळस पूजन केल्याने घरात आरोग्य, शांती व समृद्धी नांदते. अतिशय सोपी अशी ही सेवा आहे. जर तुम्ही हे सर्व नियम श्रद्धेने आणि नियमितपणे दर गुरुवारी पाळले तर स्वामी समर्थ आणि दत्त महाराजांची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.